नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
भावसार व्हिजन सोलापूर सेंट्रल क्लबतर्फे आज वसंत पंचमी निमित्ताने इंगुलांबिका मंदिर येथे इंगुलांबिका शिशु शाळेच्या पन्नास विद्यार्थ्यांकडून सरस्वती पूजन व पाटीपूजन करण्यात आले. वसंत पंचमी हा दिवस सरस्वतीचा जन्मदिवस म्हणून हिंदू धर्मात ओळखला जातो. याच दिवशी प्राचीन काळात गुरुकुलमध्ये विद्यार्थी शिक्षण घेण्यास प्रारंभ करत असत. शिशु शाळेतील पन्नास विद्यार्थ्यांना भावसार व्हिजन सेंट्रलतर्फे नवीन पाटी पेन्सिल देण्यात आले. सरस्वती स्तोत्रचे वाचन तसेच वसंत पंचमीचे दिनविशेष मंदिराचे पुजारी हंचाटे गुरुजी यांनी सांगितलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष लक्ष्मीकांत मुसळे, सचिव माधव वळसे, अश्विन डोईजोडे, प्रभाकर कुसुमकर, मुख्याध्यापक प्रमोद अंचाटे सर, नंदा क्षीरसागर, सुषमा डोईजोडे, ज्योती झिंगाडे, प्रियंका मुसळे, सागर पोकाळे, सौ सोनालिका पोकाळे आदींनी परिश्रम घेतले.